पक्षाने दिलेल्या कार्यक्रमाप्रमाणे वडगाव शेरी मतदारसंघामधली पक्षाची बैठक घेण्यासाठी कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याशी मुक्ताचा संवाद झाला खूप छान चर्चा झाली माझ्या समवेत पूर्ण पक्षाचे पदाधिकारी सर्व नगरसेवक नगरसेविका आणि आमचे पुणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष धीरजी गाते आणि माझे आमदार आणि अध्यक्ष राहिलेले जगदीशी मुळी ते आणि सर्व टीम इथे होती मी गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये मत काही मतदारसंघ जे पक्षाने त्यांचा दौरा करते आहे कार्यकर्त्यांमध्ये छान उत्साह वाढारलेला आहे वाढलेला आहे खूप चांगली योजना लाडकी बहीण या योजना जी आहे त्याची चर्चा खूप चांगली आहे आणि एकदम सकारात्मक असं वातावरण होत आहे महायुती म्हणून जिथे जिथे आम्ही महायुती म्हणून प्रत्येक ठिकाणी आमची टीम फार सक्षमपणे काम करेल अशा प्रकारची व्यवस्था आम्ही निर्माण करत आहोत मला आजच्या बैठकीमध्ये लोकांशी संवाद साधून कार्यकर्त्यांशी संवाद साधून खूप सकारात्मक आणि समाधानकारक असं वातावरण वाटत आहे महायुतीला महायुतीसाठी समाधानकारक वातावरण निर्माण करतोय असं इथं आल्यावरती सुरुवातीला भाजपच्या वडगाव शरीफच्या अध्यक्षांनी पत्र दिले मला आम्ही थेट सांगितले तर मी डिक्लिअर केलं की महायुतीतला जो दुसरा उमेदवार येईल किंवा राष्ट्रवादीचा उमेदवार येईल त्याचं काम आम्ही करणार नाही तुम्हाला हा फीडबॅक कुठं कुठं मिळाला असा फीडबॅक नसतो हा कार्यकर्त्याच्या मनातला एक भाव असतो प्रत्येक मतदारसंघात महायुतीतील घटक जे आमचे पक्ष आहे त्यांचे नेते सुद्धा जेव्हा आमचा सिटी आमदार आहे त्यांचे कार्यकर्ते सांगतात की आपल्याला कार्यकर्त्याला वाटत की, का पक्षा की आमच्या पक्षाला ही जागा मिळाली ते नैसर्गिक आहे हे निर्णय ने जे आहे हे त्या पक्षातील सर्व महत्वाचे वरिष्ठ नेते कोर कमिटी आणि दिल्लीमधले नेते बसून ठरवणार त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना ती व्यक्त करण्यामध्ये काही गैर नाही भाजपाचा कार्यकर्ता अत्यंत शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे पक्षाचा आदेश लागेल नक्कीच शेरी मध्ये आमची चांगली शक्ती आहे चांगलं काम राहिलेलं आहे कार्यकर्त्यांना असं वाटणं हे निसर्गत आहे पण याचा निर्णय सर्व प्रमुख पक्षातील नेते करतो काही फॉर्म्युला जर ठरलेला आहे की स्टँडिंग आमदाराकडे जागा असणार आहे राष्ट्रवादीकडे जागा आहे पाठवून आजच्या पैठणीचं औचित्य काय होत आज जर आपण पाहिलं तर पूर्ण राज्यामध्ये प्रत्येक पक्ष महायुतीतून दौरा करतो आदरणीय अजितदादा पवार दौरा आहेत ते अशाही ठिकाणी जाऊन दौरा करते जिथे त्यांच्यासाठी लावणार किंवा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब दौरा करतात तर मुख्यमंत्री आहेत संघटना म्हणून संघटनेचा भेटावं लागेल ना आम्ही इथे निवडणूक आधी लढलेलो संघटनेला तर भेटावंच लागेल ही संघटना ऊर्जावान करणं कामाला लावणं हे मुख्य ध्येय जागा वाटपाचा निर्णय वरती होतो काँग्रेसला सोबत केंद्राबद्दल भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दिसून आलेली लोकसभेमध्ये जी नाराजी होती ती विधानसभेमध्ये देखील अनेक बैठकांमधून व्यक्त होते मग पुण्यामध्ये असू द्यात किंवा बारामतीमध्ये असू द्यावरती अजून समाधान होईल कार्यकर्त्यांचा असा तोडगा निघाला नाही पक्षाची काय भूमिका असते शंभर टक्के समाधान होणारे शंभर टक्के महायुती म्हणून आम्ही तातडीने लढणार आहोत आणि कोणत्याही नव्या युती जेव्हा होत असतात तेव्हा आमच्या समोर महाविकास आघाडी ती पण एक अनोखी आघाडी आहे त्यांच्याही कार्यकर्त्यांमध्ये असाच भाव असणार आहे त्याच्यामुळे असं काही फार नैसर्गिक वातावरण नाराजीचं असं अजिबात आता नाही लोकसभा झाली आता मागे आता विधानसभेसाठी मैदानात उतरला कार्यकर्ता अत्यंत ऊर्जावान आहे आणि अत्यंत चांगला आहे या सगळ्या बैठकांमुळे वातावरण गडूळ होतं तुम्हाला वाटत नाही का अजिबात छान आहे तुम्ही इथे आलात पण इथे स्थानिक नगरसेवक आणि स्थानिक जे नेते त्यांच्यामध्ये एक दिसत नाही म्हणले बारा नगरसेवक किमान सहा पेक्षा जास्त इथे उपस्थित नाही बाप्पू पटारे इथे मोठे नेते ते देखील या बैठकीला उपस्थित आहेत म्हणजे काय आहे, आहे, जे उपस्थित नाही किंवा जे उपस्थित आहेत त्यांच्याविषयी काही शेवटची बैठक नाही अनेक बैठका होती छोट्या बैठका होती त्यामुळे या सगळ्या विषय सोडवण्यासाठी का आम्ही उद्या आहोत त्यामुळे उपस्थित नसणाऱ्यांची काही नैसर्गिक कारण काही लोकांची अडचणी असतील

ज्या ठिकाणी निवडणूक लढणार आहे तिथे दहा लोक असतात त्यातले सगळ्याच पक्षाकडून सगळ्याच पक्षाकडे येणारे आपले आपले पक्ष झाले ना त्यामुळे असं तर राजकारण होणार नाही दोन दिवसापूर्वी भाषा नितिश राणे भाजपचे जे आमदार आहेत त्यांनी जी भाषा वापरून आम्ही मस्जिदीमध्ये नाही आणि या राजकारणामध्ये माझा प्रत्यक्ष वर्षाचा स्वभाव आणि माझा जे पावर आहे त्याच्यामध्ये कोणी व्यक्तीने काही स्टेटमेंट केले त्याच्यावर मी स्टेटमेंट करत नाही मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे त्याच्यावर टिप्पणी करण्याचं कारण बैठकीमध्ये बैठकीत बसले होते काय

या अडचणी किंवा ह्या प्रश्नांना प्रत्येक पक्षाला सामोरं जावं लागतं प्रत्येक पक्षाला त्यामुळे या विषयांना काहीतरी सणचणी होईल असा अजिबात नाही हा राजकारणाचा मूळ स्वभाव आहे मुख्य ध्येय आमचं जे आहे ते मुख्य ध्येय महाराष्ट्राच्या हितासाठी परत एका नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सुद्धा आमचं माहितीचं सरकार स्थापन केलं आहे